<clears throat> ओम श्री सिद्ध भैरवाय नमः. बघा, भगवंतानी गीता लिहिली. मी मागं सांगितलेलं आहे का ज्या वेळेला एखादं मॉडेल तयार होतं आणि त्याचा कसा वापर करायचा हे त्याचं पुस्तक असतं. तसं गीता हे समाजामध्ये प्राण्यांना माणसांना कसं वागावा याच्याकरता लिहून ठेवलेली. आणि हे जे सहा शास्त्र अठरा पुराणं जे आहे ना, याचं असं आहे, यांनी हा असे वागले, ते तसे वागले, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मग आपण कसं करायला पाहिजे, ती गोष्ट घेऊन आणि त्याचा उपदेश घ्यायचा आहे. याचं नाव पुराण. आणि गीता म्हणजे काय? गीता आणि दासबोध. मनात्वाचे रे पूर्वसंचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. तुझ्या कर्माला जबाबदार तू. म्हणून गीतेत काय पहिला श्लोकांचा आहे, कर्मन का धारेशु महाफलेशु कदाचिन. अर्जुना काय कर, कर्म कर. मग कर्म कसं कर? निष्काम कर्म कर आणि शेवटी त्याचं फळ देण्याचं काम कुठं काही माझ्या हातात आहे. पण आज आपण काय करतो, कर्म करायच्या अगोदरच फलाची अपेक्षा करतो. देवा म मी हे केलं मला ते दे. आणि मग माणूस काय होतो, दुःखी होतो, सुख मिळत नाही. मग सुख जर पाहिजे असेल तर काय करायला पाहिजे? कर्म कर, निष्कर्म कर, निष्काम कर आणि सत्कर्म कर. कोणचं कर्म कर? मग आपण कोणचं कर्म करतो आणि त्याचं जे फळ आहे ना ते त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. बघा, हजार गाई जर असल्या आणि त्या हजार गाईचं वासरू आहे ना, कोणाला मिळतं? त्या गाईलाच मिळतं. तसं तुम्ही जे कर्म कराल तुमच्या कर्माचं प्रायचित हे तुम्हाला मिळणार आहे. आणि मग देवादिकापासून सांगितलेले, तुका म्हणे लेखा न चुके ब्रह्म दुका. आणि तुझ्या कर्माचं फळ हे तुला भोगावं लागेल, हे सिद्धांत आहे. म्हणून कर्म करा. आज काय झाले समाजात, कर्म नकोय, फुकट कसं मिळेल? लोक शासनाची अपेक्षा करतात, मला फुकट कसं मिळेल. बाबाची अपेक्षा करतात. आणि बुवा बाबा हे जे आहे ना, आज हे कोट्याधीश झाले. मी देवाकडे गेलो, मी जर अमक्या देवाला अमकं दिलं तर तो देव मला डबल देईल. आणि लोक येड्यावानी त्या ठिकाणी पैसे वाहतात आणि ते देवस्थानं कोट्याधीश झालेत. काय आज काही काही देवस्थानामध्ये इतका पैसा आहे त्याचं माप नाही. आणि आज शेतकरी जर म्हणला या नैसर्गिक आपत्तीतून पूरग्रस्तातून हा दिलगीर झालेला आहे. आणि मग ह्या देवस्थानाने तो जो पैसा आहे, जो अन्नदाता आहे, खरा देव कोण आहे?
आपल्या हृदयात आहे. दुसरा देव कोण आहे? आईबापात. ते निसर्गा. आणि निसर्ग ज्या वेळेला कोपलेला आहे, अन्नदाता कोण आहे? शेतकरी. शेतकऱ्यांना जर शेती नाही पिकवली तर ही काय खातील? म्हणून जो अन्नदाता आहे तो खरा देव आहे. आणि मग त्याला प्रत्येकाने या जे मोठमोठे पैशावाले, आज आम्हा पैसा पडलेला आहे, हां, आणि मग यांनी जर त्याला सहकार्य केलं, शेतकरी जगला, देश जगल. म्हणून लाल बहादूर शास्त्री काय म्हणले ते, जय जवान जय किसान. हा जवान आहे म्हणून देश आहे, किसान आहे म्हणून देश आहे. आणि मग लोक त्यांना विसरून गेले. खरे देव कोण आहे? शेतकरी, आईबाप आणि जवान. जवान जर नसले तर तुम्हाला जगता येणार नाही. म्हणून गीता हा कर्मउद्योग आहे. जर तुम्हाला आनंदाची दीपावली पाहिजे असेल तर आनंदाची दीपावली साधण्याकरता गीता हा ग्रंथ तुम्ही जीवनात आचरा, राजबोध आचरा, तुकारामाचा गाथा आचरा, तर खरी दिवाळी होणार आहे. संत येती घरा तोची दिवाळी दसरा. म्हणजे संताचे जे विचार आहे ते जर विचार जर तुम्ही घेतले तर तुम्हाला खऱ्या अर्थानं दिवाळी मिळणार आहे. आणि मग खरी दिवाळी पाहिजे असेल तर संतांच्या वचनाला आधार घ्या आणि आपल्या जीवनाचं सार्थक करा. जय भैरवनाथ.